प्रकारचे जे व्हिडिओ आता आपण बघितले, त्यातून आपल्याला हे शिकायला मिळतं आहे की मुलांना जे काही आपल्याला अध्ययनामध्ये क्रियाशील करायचे किंवा त्यांना त्यांचं जे अध्ययन आहे त्याची गती आपल्याला वाढवायची, त्यासाठी वेगवेगळे त्यांनी पद्धती या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिला मार्ग असा त्यांनी सांगितलेला आहे की आपल्याला पियरमधून आपल्याला लर्निंग करता येतं, पियर लर्निंग. आता पियर लर्निंग अर्थात काय की दोन विद्यार्थ्याला सोबत बसून ज्याचे जो हुशार आहे आणि जो कमी हुशार आहे त्याची जोडी लावून त्यामधून आपल्याला पियर लर्निंग करता येतं. त्याच्यानंतर जो विद्यार्थी अध्ययन क्षमतेमध्ये कमी आहे आणि जो मध्यम आहे त्याची पण आपल्याला पियर लावून किंवा जोडी लावून आपल्याला त्या वर्गामधून त्याला शिकवता येतं. त्यानंतर दुसरी जी पद्धत आहे ती आहे ग्रुप लर्निंगची. आता ग्रुप लर्निंगमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की किमान 3 आणि जास्तीत जास्त 4 विद्यार्थी एका ग्रुपमध्ये ठेवून आपल्याला ग्रुपमधून देखील चांगल्या पद्धतीचं लर्निंग त्या ठिकाणी करता येते आणि जेणेकरून ते विद्यार्थ्याच्या गळी उतरता येतं आणि जास्तीत जास्त त्याची अध्ययनाची गती ही वाढवली जाऊ शकते. म्हणजे पियर लर्निंग, ग्रुप लर्निंग आणि त्यानंतर सब्जेक्ट फ्रेंड म्हणजे विषय मित्र ज्याला आपण म्हणतो. विषय मित्र म्हणजे एखादा विद्यार्थी मराठीत हुशार असू शकतो, एखादा विद्यार्थी गणितात हुशार असू शकतो. जर जो गणितामध्ये हुशार विद्यार्थी आहे त्याला जो कमी गणितात विद्यार्थी हुशार असतो त्यासोबत बसून त्या विषयामध्ये जो कमी विद्यार्थी ज्याची अध्ययन क्षमता कमी आहे त्याला हुशार विद्यार्थ्यासोबत बसून त्याची अध्ययन क्षमता वाढवण्यासाठी, त्याची अध्ययनाची गती वाढवण्यासाठी आपल्याला निश्चित मदत होते. असं पियर लर्निंग, ग्रुप लर्निंग आणि सब्जेक्ट लर्निंगमधून म्हणजे विषय मित्र यामधून आपल्याला ही अध्ययन क्षमता विद्यार्थ्यांची वाढवण्यास मदत होते, असं या आपण व्हिडिओमधून आपल्याला ऐकायला मिळालं आणि पाहायला मिळालं.